नमस्कार सगळ्यांचं. आज एक टेस्टिमोनियल आलेला आहे. आपल्यासोबत आहेत प्रमोद कौरती सर. त्यांनी नाही का एक दीड महिन्यापासून माझ्यासोबत कनेक्टेड आहेत. म्हणजे मॅजिकल मिरॅकल मॉर्निंग मॅनिफेस्टेशन जे मी सकाळी साडेपाचला आपल्या ब्रह्ममुहूर्तावर आपण जे सेशन घेतो त्या सेशनमध्ये ते जॉईन झाले आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या इफेक्ट झालेल्या आहे आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी अचीव सुद्धा केलेल्या आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की प्रमोद सरांनी नक्की काय काय अचीव केलं आणि कसं त्यांच्या आयुष्यामध्ये इफेक्ट पडला सकाळी लवकर उठण्याचा आणि सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडानं कसं त्यांना साथ दिली, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर welcome प्रम प्रमोदजी तुमच्या या सेशनमध्ये. तर मला जाणून घ्यायचे सर की आपण दीड महिन्यापासून जवळजवळ तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड आहात, सकाळी येताय, सेशन करताय.
हम्म.
मी बरेचसे टास्क तुम्हाला दिले, तुम्ही ते टास्क सुद्धा तुम्ही मला पाठवलेत. गोल रायटिंग असू द्या, अफर्मेशन असू द्या, love letter, self love letter असू द्या, मनी बद्दल लव्ह लेटर असू द्या, असे बरेचसे आपण टास्क करतो gratitude चे, ते पण तुम्ही केले.
हम्म. हम्म.
तर तुम तुम्हाला मला विचारायचे की नक्की तुमच्या आयुष्यामध्ये या दीड महिन्यामध्ये कसा फरक पडलाय?
Okay, good evening sir.
हा,
सर, आज जवळजवळ एक महिन्यापेक्षा जास्त दिवस होत आहे.
येस.
तर जेव्हा तुम तुमच्याशी माझा फर्स्ट कॉल झालता, जेव्हा मी बोललो होतो त्याआधी मी तुमचं असंच सोशल मीडियावर पोस्ट बघितली आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन बद्दल <clears throat> थोडं याआधी तर ऐकलं होतंच, पण तेव्हा मी ठरवलं की हे नेमकं आहे काय, कसं काम करते, खरंच याला जाणून घ्यावं. आणि थोडं बहुत जे माहिती होती की लॉ ऑफ अट्रॅक्शन मुळे आपलं आयुष्य चेंज होऊ शकते. तर तसंही माझ्या जीवनामध्ये खूप अशा घटना घडल्या की ज्यामुळे मी एकदम डिप्रेशन मध्ये जात गेलो. तर त्याच्यानंतर मग दीपक सरांशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी मला समजून सांगितलं की हे असं असं वर्क करते, याच्यासाठी काही टेक्निक आणि टूल्स असतात, त्याला फॉलो करा, केल्यानंतर हळूहळू तुमच्या जीवनामध्ये बदल होऊ शकते. तर त्याप्रमाणे मी सरांचा क्लास जॉईन केला आणि सुरुवातीला एक दोन दिवस असं काही नाही वाटलं, पण जसं रेग्युलरिटी आली, मी कंटि कन्सिस्टन्सली मी हे फॉलो करत गेलो, तर हळूहळू चेंज व्हायला सुरुवात तर झालती. मग जसे सर आम्हाला टास्क द्यायचे, फॉर एक्झाम्पल, जसं हे दोन हजार पंचवीस वर्ष आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचे कोणते goals आहे, कोणते टास्क आहे की तुम्ही करणार आहात, तर त्याप्रमाणे सर आमच्याकडून लिहून घ्यायचे आणि त्याप्रमाणे visualize करायचं, अफर्मेशन बोलायचं त्याबद्दल. तर एक महिना होता होता <clears throat> जे मी अफर्मेशन बोलायचं, जे माझं गोल होतं, ते सर्वात महत्वाचं गोल म्हणजे अं, माझं मॅरेज. आणि ते याच्यासाठी सर्वात महत्वाचं होतं कारण की ऑलरेडीच माझ्या मॅरेजला उशीर होत चाललेला होता आणि एक वेळ म्हणजे असं वाटत होतं की कदाचित वेळ जर जास्त निघून गेला तर कदाचित तसा योग येईल की नाही येईल, अशी भीती पण मनात होत होती. पण जसं जेव्हापासून क्लास जॉईन केला तेव्हापासून सारखं त्या माझ्या goals विषयी मी visualize करायचो आणि झालं त्याचा परिणाम असा की अं, आज सर आजची तारीख
आज आहे पंधरा फेब्रुवारी.
हा, आज पंधरा फेब्रुवारी आहे आणि उद्या मुलीकडले पाहुणे माझ्या घरी फायनलाइज करायला येणार आहे.
क्या बात.
तर याच्यातही बघा, या मॅरेजसाठी थोडासा अडथळा आला होता, पण तो अडथळा पण दूर होत गेला.
येस.
हे तर एकच गोल बद्दल सांगितलं सर माझ्या.
ओके. ऍक्च्युअली कसं आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन नाही का काम करतं.
हम्म.
तुम्हाला मी एक टास्क पण दिला होता की तुम्हाला तुम्हाला आयुष्य कसं पाहिजे नक्की, लग्न झालेलं आहे, लग्न झाल्यानंतर कसं पाहिजे, हनीमूनला गेलेले आहे, तशा बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या.
हम्म. हम्म. ओके. हम्म.
जसं तुम्हाला visualize करायला सांगितलं आणि पूर्ण स्क्रिप्ट तुम्हाला लिहायला सांगितली होती जशी तुम्हाला पाहिजे.
हो. हो.
तर हे लाईफ डिझायनिंग exercise म्हणतात त्याला.
हम्म.
लाईफ डिझायनिंग exercise ने तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या मनामध्ये त्या गोष्टी कोरल्या जातात आणि ऑटोमॅटिकली ब्रह्मांड तशा गोष्टी अरेंजमेंट करतो तुमच्या आयुष्यामध्ये, म्हणजे घटना घडवून आणतो, त्या ऑटोमॅटिकली होतात.
हम्म. हो. हम्म. हम्म.
तुम्हाला सायन्स त्याबद्दल तुम्हाला बिलीफ सिस्टीम महत्वाची आहे ते पण सांगितलं होतं. तर तुम्ही त्याप्रमाणे कामं केलेत, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये या गोष्टी यायला लागल्यात.
हम्म.
तर मला जाणून घ्यायचं सर की तुमच्या आयु या दीड महिन्यामध्ये आणखीन कोणत्या असे मनावर कोणते म्हणजे विचार होते ते निघाले तुमचे, किंवा कॉन्फिडन्स लेवल वाढलाय असं, म्हणजे तुमच्या सवयींवर कसे काम पडलं, म्हणजे इफेक्ट कसा झाला तुमच्या सवयींवर, habits?
हो. हम्म. हा, तर सर जेव्हापासून क्लास जॉईन केला, meditation करायला लागलो, तर एक अ, माझ्यामध्ये असं होतं की छोट्या छोट्या गोष्टींचं मला एकदम टेन्शन घेऊन घ्यायचं मी, म्हणजे त्या सारखी ती चिंता मनाला येत होती, मनामध्ये त्याच गोष्टीबद्दल वारंवार तेच विचार येत होते. त्यामुळे मनावर खूप असा मानसिक ताण वाढल्यासारखा वाटत होता. पण जेव्हापासून हे क्लास जॉईन केला तेव्हापासून आज कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीसाठी मी तेवढी चिंता नाही करत. म्हणजे आधी जेवढं मी सिरियस व्हायचं कोण्या एखाद्या गोष्टीबद्दल, पण आज मला त्याची काही चिंता वाटत नाही. आज माझे खूपसे अजूनही असे कामं आहे की थोडेसे अ, अडखळल्यासारखे आहे, पण मला विश्वास हा झाला आहे की आता हे होणारच म्हणजे होणारच.
येस.
जसं आता माझं मॅरेजचं गोल होतं, पूर्ण हो होणारच ते. आणि त्याच्यासोबत एक गोल असं पण होतं नवीन जॉब शोधायचा.
येस.
तर मी प्रयत्नात होतो, जवळजवळ एक महिना आधीपासून मी लागलो. जेव्हापासून क्लासही जॉईन केला तेव्हापासून मी जॉबसाठी पण जॉब फाइंडिंग करत होतो. तर आज पुन्हा बोलणं झालं माझं, फक्त जॉईनिंग थोडीशी लेट होणार आहे, तर नवीन जॉब पण मिळायला आहे.
क्या बात आहे. म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यात होत आहेत. मेन म्हणजे आखडलेलं तुमचं रखडलेलं लग्न, ते महत्वाची गोष्ट आयुष्यामध्ये, ते एक गोष्ट, आणि त्याच्यासोबत नोकरी आणि छोकरी या गोष्टी दोन्ही पण तुम्हाला भेटतायत.
हम्म. हो. हम्म. <laughs> हा.
आणि हे पॉझिटिव्ह सेन्स आहे, कारण की तुम्ही बिलीफ सिस्टीम तुमची चेंज केली, निगेटिव्ह बिलीफ जी होती तुमचे, तुमचे विचार जे होते ते काढले तुम्ही.
हम्म.
ते काढण्यासाठी तुम्हाला या गोष्टी कराव्या लागतात ज्या मी तुम्हाला सांगितल्यात की अफर्मेशन करा, gratitude करा आणि मेन म्हणजे meditation.
हो.
मी तुम्हाला meditation करून घेतो नेहमी, की meditation वेगवेगळ्या प्रकार प्रकारे असतं. दोन हजार पंचवीस माझ्या आयुष्यातील सुंदर वर्ष होणार आहे आणि यासाठी आपण रोज त्या गोष्टी बोलतो, त्या गोष्टी करतो.
हम्म. हो.
मेन म्हणजे self love तुमच्याकडून करून घेतले बऱ्याच वेळेस. तर आपल्याला या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
हम्म.
आणि thank you. तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं भवितव्य चांगलंच आहे आणि तुमचे जे स्वप्न आहेत दोन हजार पंचवीस मध्ये ते पूर्ण होणार आहेत. तर बघा मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर सकाळी उठल्यानंतर आपण जर आपल्या माइंडसेटला पॉझिटिव्ह केलं, आपल्या स्वप्नांबद्दल विचार केले आणि आपल्या स्वप्नांना visualize केलं, त्या गोष्टी त्या गोष्टी लिहिल्या, त्या गोष्टी बोलल्या, त्या सगळ्या गोष्टी खऱ्या व्हायला सुरुवात होते.
हम्म.
कारण कारण की सकाळी उठल्यानंतर ब्रह्ममुहूर्तावर हे ब्रह्मांड तुमच्याशी डायरेक्टेड कनेक्ट डायरेक्ट कनेक्टेड असतं. आणि या वेळेस जर तुम्ही तशा गोष्टी ज्या तुम्हाला पाहिजेत त्या तुम्ही या ब्रह्मांडाला पाठवल्या, तसे इमोशन्स पाठवले, तर ब्रह्मांड तुम्हाला त्या तुमच्या आयुष्यामध्ये आणून ठेवतं, समोर आणून ठेवतो.
हम्म.
तुम्हाला काहीच करायची गरज नाही. तर ब्रह्मांडावर फक्त विश्वास असणं महत्वाचं आहे.
हम्म.
आणि ह्या गोष्टी बऱ्याचशा माझ्या अनुभव आलेले आहेत माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा.
हो.
आणि माझे जे माझ्याशी जे जोडतात होतात ते त्यांचे सुद्धा आयुष्यामध्ये बऱ्याचसे प्रॉब्लेम प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. तर सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन प्रमोदजी, तुमचं आयुष्य आणखीन सुद्धा चांगलं होईल आणि बरेचसे स्वप्न तुमचे साकार होतील. तर मित्रांनो, हे आपल्याकडे एक उदाहरण होतं, टेस्टिमोनियल होता प्रमोद सरांचा. त्यांच्या आयुष्यामध्ये बरेचसे चेंजेस झालेले आहेत. अं, आणखीन प्रमोदजींना काही सांगायचं तर प्रमोदजी तुम्ही काही सांगू शकता?
हा, तर सर आणि लग्नाबद्दलच सांगायचं होतं. तर आता बघा, माझं लाईफ कोणाला तसं माहित नाही, फक्त जे माझ्या परिचयाचे आहे त्यांनाच माहित आहे. विशेष म्हणजे माझ्यासोबत एक खूपच दुःखद घटना झाली होती. ती म्हणजे दोन हजार नऊ साली माझा ऍक्सिडेंट झाला होता.
येस.
आणि त्याच्यानंतर माझं ऑपरेशन वगैरे झालं. त्याच्यानंतरचं लाईफ खूप स्ट्रगल लाईफ होतं, डिप्रेशन लाईफ होतं. एक वेळ असं वाटायचं की कदाचित आपलं जीवन काहीच, जीवनाला काहीच अर्थ राहिला नाहीये. पण मी तरी होप सोडली नव्हती.
येस.
ते ते म्हणतात ना की देव एक रस्ता बंद करतो तर दुसरा उघडतो.
येस.
आणि मी माझी आशा कायम ठेवली, उमेद कधी तोडू दिली नाही. मी याच विश्वासावर होतो की आज वाईट झालं माझ्यासोबत, पण पुढे चालून चांगलंच होईल. देवाने माझ्या लाईफमध्ये काही ना काही चांगलं लिहून ठेवलंच असेल. मी या विश्वासावर कायम होतो. आणि माझं मॅरेज मध्ये अडथळा सगळ्यात महत्वाचं म्हणजे तेच की माझा ऍक्सिडेंट झाला होता आणि थोडंसं एका पायानं चालताना हलकं असं लचक मारते.
ओके.
ह्या या गोष्टीमुळे मला खूप अडचणी येत गेल्या मॅरेजसाठी. मी याआधी काही मुली वगैरे बघितल्या, पण या कारणासाठी खूपशा मुलींनी रिजेक्ट केलं, मुलीकडच्यांनी रिजेक्ट केलं.
ओके.
तर आज बघा, या वेळेसही तसंच होत होतं. या आता हे यंदा आता माझ्याकडे पाहुणे येत आहे, त्यांना पण ही परिस्थिती माहित आहे. पण एवढा अडथळा येऊनही त्यांनी मला माझ्या परिस्थितीनुसार ऍक्सेप्ट केलं सर. हे माझ्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर आहे. तुम्ही परिस्थितीला कसं आहे, ब्रह्मांड नाही, तुमच्या आयुष्यात जे काही घटना होतात ना, आपण सकाळी करतो बघा, सकाळी आपण एक गोष्ट करतो की माझ्या आयुष्यामध्ये जेवढे काही प्रॉब्लेम्स येतील त्या प्रॉब्लेम्सला सामोरं जायची म्हणजे सामना करायची ताकद द्या, आपण देवाला मागतो सकाळी.
हो. हम्म.
तर हे खरंच आहे की तुमच्या आयुष्यामध्ये नाही का ज्या काही घटना होतात, ज्या काही प्रॉब्लेम्स होतात, त्याला तुम्ही कसं बघता, रिस्पॉन्ड कसं करता का रिॲक्ट करता, हे खूप महत्वाचं आहे.
हम्म.
आणि आपण रिॲक्ट करत बसतो, असं आहे तसं आहे, तशा गोष्टी निगेटिव्ह गोष्टी आणखीन बोलत राहतो.
कसं असतं, जे तुम्ही बोलता, जे तुम्ही बघता, जे तुम्ही ऐकता आणि जे तुम्ही इमोशनलाइज करता, भावना तुम्ही पाठवता, तशाच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होत राहतात. आणि हा एक रूल आहे, हा सिक्रेट आहे ब्रह्मांडाचा. तर तुम्हाला नाही का फक्त ज्या त्याच गोष्टी बोलायच्या, त्याच गोष्टी बघायच्या, त्याच गोष्टी ऐकायच्यात आणि त्याच गोष्टी इमोशनलाइज करायच्या ज्या की आपल्याला पाहिजेत. आणि आणि तुम्ही जे तुम्हाला भेटल्यापासून मला असं जाणवते की तुमच्या बिलीफ सिस्टीम मध्ये जी जेवढे पण प्रॉब्लेम्स आले तुमच्या आयुष्यामध्ये, तुम्ही मला बऱ्याचशा गोष्टी शेअर केलेल्या आहेत आणि त्याच्यावरून मला असं कळतंय की तुम्ही पॉझिटिव्ह आहात, कोणत्याही सिच्युएशन मध्ये तुम्ही पॉझिटिव्ह आहात. आणि हे पॉझिटिव्ह असणं, बिलीफ सिस्टीम असणं आणि त्याच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे आपल्या भवितव्यावर विश्वास ठेवणं, या ब्रह्मांडावर, परमेश्वरावर ज्याला तुम्ही मानता त्याच्यावर विश्वास ठेवणं पण खूप महत्वाचं आहे. तर हे ब्रह्मांड आपल्याला देतं, सगळ्या गोष्टी देतो, पण आपणच आपली झोळी फाटकी ठेवतो. तर याचा फायदा जरूरच होतो, चांगलाच होतो आणि पॉझिटिव्ह राहिले तर पॉझिटिव्हच राहतो.
हम्म.
तर तुम्हाला आणखी एक क्वेश्चन आहे सर प्रमोदजी, की हे कोणी जे पॉडकास्ट बघतील किंवा हे बघत असतील जे व्हिडिओ, त्यांना काय तुमचा संदेश असेल, त्यांनी कसं त्यांचं आयुष्य चेंज करायला पाहिजे आणि मी जे सेशन घेतो त्याच्यामधून त्यांना कसा फायदा होईल?
तर मला हेच सांगायचं आहे की पुष्कळशी जण लाईफमध्ये आपलं स्ट्रगल पाहून काहीतरी असं अं, माघार घेऊन घेतात. माघार म्हणजे काही काही जणांनी तर सुसाईड पण केलाय सर. माझ्या अ, अनुभवात सांगतो की मी काही काही अशांची सिच्युएशन बघितली, पण मी त्यांना हेच म्हणेल, कोण्याही परिस्थितीत आपल्याला जीवनाचा प्रवास अ, जन्मापासून सुरू होतो आणि आणि जीवनाचा अंतिम टप्पा म्हणजे आपलं मृत्यू. तर कोण्याही परिस्थितीत मरायचं सा- तर तुम्ही तसं न करता काही करून करूनच करूनच मरा ना.
खरंच आहे.
शेवटी सत्य काय जीवनाचं? अंतिम सत्य मृत्यू आहे.
येस.
तर तुम्ही तसं म- किड्या मुंग्यासारखं मेल्यापेक्षा तुम्ही काही करून दाखवूनच मरा ना.
येस.
ते बेस्ट आहे सर.
आत्ताच आत्ताच नाही का माझ्या मुलीचा अॅन्युअल फंक्शन होतं, अॅन्युअल फंक्शनला जस्ट जाऊन आलो आणि आत्ता शाळेच्या प्रिन्सिपल मॅडमने एका चांगल्या गोष्टीवर थोडंसं भाषण दिलं त्यांनी.
हम्म.
ते भाषण काय होतं, विषय काय होता, विषय होता इमोशनल क्वेश्चन, म्हणजे इमोशन्स. तुम्ही इमोशन्सला दाबून ठेवता. ते कसं असतं, आजकालचे मुलं, आपण सुद्धा, आपण नाही का इंटेलिजंट क्वेश्चनवर करतो की किती शिकलं पाहिजे, किती मार्क आले पाहिजे, पहिला नंबर आला पाहिजे, एवढं झालं पाहिजे, तेवढं झालं पाहिजे.
हम्म.
पण आपल्या मनाला काय वाटतं, आपले इमोशन्स कसे आहेत. आणि बरेच जण या जगामध्ये आता जे वावरतायत, मुलं असू द्या, आपण असू द्या, आपण इमोशनली वीक झालेलो आहोत, टोटली वीक झालेलो आहोत. कोणी काय बोललं तर लगेच राग येतो.
काही आपल्या आयुष्यामध्ये घटना झाली तर लगेच डिप्रेस होऊन जातो, लगेच फ्रस्ट्रेशन यायला लागतं. पण हे इमोशन ज्याचं कमी आहे, ज्यांचं इमोशनल क्वोशंट ज्याला म्हणतात, इमोशनली जी वीक लोक आहेत ना, ते वीक लोक आयुष्यामध्ये काहीतरी करून बसतात, सुसाईड करतात, रागराग करतात, खून करतात. बऱ्याचशा गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील समाजामध्ये. लहान लहान लेकराला सुद्धा खूप राग येतोय, काही बोललं की राग येतोय, आपल्याला कोणी काय बोललं तर लगेच राग येतो. तर या इमोशन्सवर कंट्रोल असणं महत्वाचं आहे. जसे तुमचे इमोशन्स असणार तसं तुमचं आयुष्य होणार आहे. त्यामुळे इमोशन्स जे लोक बोलताय तुम्ही सुसाईड करतायत, त्यांचे इमोशन्स खूप कमी आहेत, समाजामध्ये खूप झाले. तर याच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी तुम्हाला सकाळी उठून त्याच्यावर काम करणं जरुरी आहे, इमोशन्सवर काम करणं जरुरी आहे. आणि हे सायलेन्समध्ये होतं आपल्या सायलेन्सवर, भस्त्रिका प्राणायाम या गोष्टी आहेत ना, आपण फक्त स्वतःवर काम करतोय, मनावर. फक्त मनाला कसं कंट्रोल करायचंय, कॅच your pattern, तुमचे निगेटिव्ह पॅटर्नला कसं कॅच करायचं, त्याला पॉझिटिव्ह कसं करायचं, याबद्दल आपण शिकतो. आणि तुम्ही खरंच चांगली गोष्ट सांगितलं आहे की आजकालचे लोक इमोशनली वीक झालेले आहेत, इमोशन्सवर त्यांचं कंट्रोल नाहीये. तर त्या करण्यासाठी आपल्याला स्वतःवर काम करणं जरुरी आहे. आणि विशेषतः मराठी लोक जे आहेत आपले, मराठी लोक या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये, टोटली डिस्ट्रॅक्ट झालेले आहेत. त्यांना काय करायचे त्याच्याकडे लक्ष नाहीये. त्यांची स्वप्न आहेत, त्या स्वप्न साकार करण्यासाठी ते पुढे सुद्धा येत नाहीत, नुसतं मनामध्ये त्यांच्या राहतात. तर मला वाटते की आपलं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी, आपल्या स्वप्नांना साकार करण्यासाठी आपण काहीतरी सकाळी स्वतःवर काम केलं पाहिजे, ब्रह्ममुहूर्तावर उठून काम केलं पाहिजे, आपली स्वप्न लिहिली पाहिजे, मोठी स्वप्न पाहिली पाहिजे, स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. तर हे खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. Thank you Pramodji. आणखी काही बोलायचं तुम्ही बोलू शकता. तुमचा आवाज गेला, एक मिनिट, तुम्ही म्यूटवर गेलात.
हां हां. हॅलो, आवाज येतो सर?
हा, येस, बोला सर.
हम्म. तर अ, आ- सध्या तर माझे आता दोन गोल पूर्ण झाले आहेत सर. आणखी माझे काही goals बाकी आहेत आणि आता ते goals पूर्ण करण्याकडे माझा आता फोकस राहील. तर अ, बस आज आज तर एवढंच सांगायचं आहे मला. बाकी मग पुढे जसं जसं माझ्या लाईफची जर्नी पुढे चालेल त्याप्रमाणे जेव्हा जेव्हा सांगायची वेळ येईल तेव्हा मी शेअर करेलच.
Yes yes, thank you Pramodji. आणि बघा मित्रांनो, तुमचे जर खरंच स्वप्न असतील ना, दोन हजार पंचवीस तुम्हाला सुंदर बनवायचे, दोन हजार पंचवीस मध्ये तुमची स्वप्न तुम्हाला साकार करायची आहेत, तर तुम्ही सुद्धा तुमचे goals लिहा. वाटलं तर माझ्याशी कनेक्ट व्हा, सकाळी या आणि स्वप्न कसे साकार करायचे ना, तुम्हाला मी सेशनमध्ये जरूर शिकवणार. तर thank you Pramodji, खूप खूप thank you तुमचा, धन्यवाद.
Thank you sir.
आणि सगळ्यांना सुद्धा धन्यवाद तुम्ही हा सेशन पाहिल्यामुळे. Thank you all of you, thank you.